ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोरगाव येथे 19 मे रोजी ज्योतिर्लिंग देवाची भव्य यात्रा, यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. बोरगाव येथील भाविकांचे आराध्य दैवत श्रद्धास्थान सीमा भागातील एक जागृत देवस्थान म्हणून नावारूपास आलेले बोरगाव तालुका निपाणी येथील ज्योतिर्लिंग देवाची भव्य आणि दिव्य अशी यात्रा महाप्रसाद भंडारखानाचा कार्यक्रम येत्या रविवारी 19 मे 2024 रोजी बोरगाव येथे संपन्न होणार असल्याची माहिती यात्रा कमिटीने दिली. शनिवार दिनांक 18 मे रोजी यात्रेला सुरुवात होत असून या दिवशी सकाळी श्री ज्योतिर्लिंग मंदिरातील ज्योतिर्लिंग देवास व श्री यमाई देवीस, श्री काळ भैरवनाथ व श्री पशुपतीनाथासह मंदिरातील 12 ज्योतिर्लिंग आणि परमपूज्य शांत महाराजांची मूर्ती व समाधीस भक्तगणांकडून महाभिषेक करण्यात येणार आहे. सायंकाळी 5 वाजता ज्योतिर्लिंग देवाची व परमपूज्य शांत महाराज यांच्या पालखीसाठी बैठक होणार आहे. रविवारी 19 मे रोजी यात्रेचा मुख्य दिवस असून या दिवशी सकाळी शांतानंद प्रसाद महाराज यांच्या उपस्थितीत श्री ज्योतिर्लिंग देवाची व परमपूज्य शांत महाराजांच्या पालखी व रथयात्रेला सुरुवात होणार आहे. यावेळी बोरगाव येथील मान्यवर व श्री गजानन महाराज गुरुजी शिवप्रतिष्ठान इचलकरंजी व हरिभक्त पंत श्री संतोष कोळी उर्फ बाळ महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत पालखी व रथयात्रेला सुरुवात होणार आहे. या रथयात्रेत बोरगावसह कर्नाटक व महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग भक्तमंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहेत. सर्व भक्तांसाठी 19 मे रोजी सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी यात्रा कमिटीचे मुख्य व्यवस्थापक राजूदादा उरुणकर, बाळासाहेब उरुणकर, राजू नरवाडे, सुभाष नरवाडेसह गावातील युवक मंडळाचे मोलाचे सहकार्य लाभणार आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.